बांगलादेशमध्ये होत असणाऱ्या हिंदूंवरील अत्याचाराकडे भारताचे लक्ष आहे आणि एवढंच नाही तर तिथे होत असणाऱ्या प्रत्येका हिंसेकडे भारतासोबत इतर देशांचे, बाजूच्या देशांचे देखील लक्ष आहे, असं वक्तव्य शेख हसीना यांनी केले होते. आणि एवढंच नव्हे तर युनुस सरकार जे आहे ते आतंकवाद्यांना जेलबाहेर सोडत आहे असा दावा शेख हसीना यांनी केला. नमस्कार, मी अंशु काशी आणि तुम्ही पाहत आहात न्यूज डॉट्स. आता सध्या आपण आहोत एफ सी रोडवरती कलाकार कट्ट्यावरती आणि त्याचं कारण म्हणजे आता आपण इथं बघू शकतोय बांगलादेशमध्ये मध्यंतरी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्याच्या माध्यम ज्याच्या माध्यमातून आपण असं बघू शकत होतो की एका हिंदू युवकावरती एका कट्टरपंथी जमावाकडनं भ्याड हल्ला करण्यात आला होता आणि त्या हल्ल्यामध्ये त्याचा निर्घृणपणे त्याला मारून टाकण्यात आलं होतं. आणि एवढंच नव्हे तर त्याला मारल्यानंतर त्याला तुडवलं गेलं आणि त्याच्यानंतर त्याला जाळलं देखील गेलं होतं. आणि त्याच त्या गोष्टीच्या निषेधार्थ आता इथे आंदोलन चालू आहे, तुम्ही बघू शकताय.
गेल्या आठवड्याभरात आपण गेले वर्षभर बघतोय बंगालमध्ये ज्या हिंदूंवर हिंसाचार केला जातोय तिची राज्यसत्ता पलटवली जाते आणि राज्यसत्ता पलटवणीच्या मागे हिंदूंना टार्गेट करून त्यांची घरं जाळले जात आहेत, माता भगिनींवर बलात्कार केले जात आहेत. तेवढ्यावरनं थांबून त्यांच्या प्रॉपर्टीवर जप्ती करून त्या सर्वांनी हिंदूंवर अत्याचार कसा करायचा हे ठरवलंय. बंगाल जरी आपल्या भारताचा अंश असला तरी तो एक आता मुस्लिम राष्ट्र आहे आणि मुस्लिमांनी आपल्या जिहादाप्रमाणे तिथे वागवणुकीची सुरुवात केली आहे. त्याचप्रमाणे गेल्या गुरुवारी आपला धर्मबंधू दीपूदास याची एका निशनंदेच्या चुकीच्या संशयावरनं त्याला बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात दिलं गेलं. पण तिथली पोलीसही आपण माहिती आहे इस्लामी पोलीस आहे, जिहादी पोलीस आहे. त्यांनी तिथल्या जिहाद्यांच्या हातात तो आपला बंधू दिला आणि त्यांनी रस्त्यावर फरफडत नेत त्याच्या अंगावर कपडे न ठेवता त्याला मारहाण केली आणि तेवढ्यावर थांबले नाही तर यांच्या हदिसाप्रमाणे, यांच्या कुराणाच्या प्रमाणे त्याची हत्या केली. त्याला रस्त्यावर फरफडत नेऊन त्याला झाडाला टांगून त्याच्यावर पेट्रोल शिंतोडून त्याला जिवंत जाळण्यात आलं. तर आणि हे जिवंत जाळत याच्या आधी असे प्रकार घडलेत का? तर नक्कीच घडलेत. पण यांना जगामध्ये इस्लामाचा प्रचार करायचा असेल, जिहादाचा वक्तृत्व करायचा असेल म्हणून या जिहाद्यांनी त्याचा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढला आणि तो जगभर प्रसिद्ध केला. याचा अर्थ यांना जगामध्ये अशांतता निर्माण करायची आहे आणि यांना जगामध्ये अशांतता निर्माण करून या हिंदू समाजाला, हिंदू धर्माला कुठेतरी डवासण्याचा प्रयत्न हे जिहादी करतायत. पण आम्ही आता सहन करणार नाही. या आंदोलनाच्या माध्यमातून हे विश्व हिंदू परिषदाने देशभर हे देशव्यापी आंदोलन उभं केलंय. आज आणि उद्या असे तीन दिवस देशव्यापी आंदोलन उभं राहणार आहे. या बांगलादेशच्या सीमा सील करल्या पाहिजेत, अनधिकृत आलेले बांगलादेशी त्यांना इथून हाकलून दिलं पाहिजे आणि तिथे आपले हिंसाचारात मरण पावलेले आणि त्यांच्या परिवारातल्या हिंदूंना भारत सरकारने संरक्षण दिलं पाहिजे, ही मागणी आम्ही भारत सरकारसोबत करतोय.